विद्यार्थी मित्रांनो, मराठी GK BK या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुलै महिन्याच्या current affairs चे जे 50 इम्पॉर्टंट प्रश्न आहे ते 50 महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. त्या ठिकाणी तुमचं जुलै महिन्याचं जेवढं काही current affairs आहे तेवढं आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण होऊन जाणार आहे. तर चला, तुमचा वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करतो. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि घंटीच्या बेल आयकॉन बटनला प्रेस करा. ज्यावेळेस मी ऑगस्ट महिन्याचा व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला त्या घंटीच्या बटनाद्वारे तुम्हाला नोटिफिकेशन प्राप्त होईल. तर बघा, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून असे जवळपास आपण 6 महिन्याचं current affairs या ठिकाणी कव्हर केलेलं आहे. ते जर तुम्हाला प्रत्येक महिन्यावाईज जर current affairs बघायचं असलं तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या 6 व्हिडिओची लिंक दिलेली आहे, 6 महिन्याच्या current affairs ची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर याची PDF पाहिजे असेल तर सर्व व्हिडिओची तर हे सगळं PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, त्याची पण लिंक आपल्या ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला सुरू करूया तुमचा वेळ न घेता. या ठिकाणी बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, युरो फुटबॉल 2024चा जो विश्वचषक स्पर्धा आहे ती कोणत्या देशाने जिंकली होती? तर ती जिंकली होती स्पेन या देशाने. कोणत्या देशाने रे युरो फुटबॉल कप कोणत्या देशाने जिंकला होता 2024चा? स्पेन या देशाने जिंकला होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक नेक्स्ट आहे 2 नंबरचा, विक्रम मिस्री हे भारताचे नवीन रिकामी जागा आहेत. विक्रम मिस्री हे भारताचे काय आहे रे? विक्रम मिस्री हे भारताचे परराष्ट्र सचिव म्हणून नियुक्त करण्यात आले. विक्रम मिस्री हे भारताचे परराष्ट्र सचिव आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा आहे, ग्लोबल पीस इंडेक्स 2024नुसार भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर ग्लोबल पीस इंडेक्स 2024नुसार भारताचं जे स्थान आहे ते भारत 116व्या नंबरवर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 नंबरचा आहे, खालीलपैकी कोणता दिवस संविधान हत्या दिवस म्हणून घोषित करण्यात आलेला आहे, साजरा करण्यात आलेला आहे? तर या ठिकाणी सांगायचं आहे तुम्हाला बरोबर उत्तर, तर 25 जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. आणि 26 नोव्हेंबर काय आहे रे? संविधान दिवस आहे, बरोबर. त्याचनंतर 25 जानेवारी काय आहे रे? राष्ट्रीय मतदान दिवस 25 जानेवारी आहे. 15 जानेवारी काय आहे रे? आर्मी डे आहे. बघा, ह्या ठिकाणी संविधान हत्या दिवस म्हणून कधी साजरा करण्यात आलेला आहे? 25 जून. 21 जून काय आहे रे? 21 जूनला आहे योगा दिवस. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 नंबरचा आहे, पहिले ऑल वेदर क्रिकेट स्टेडियम कोणत्या देशात उभारले जाणार आहे? पहिले ऑल वेदर क्रिकेट स्टेडियम, लक्षात ठेवा, IMP प्रश्न आहे, पहिला असल्यामुळे हा प्रश्न IMP ठरणार आहे. परीक्षेला विचारण्याची दाट शक्यता आहे या प्रश्नाचं. या प्रश्नाचं उत्तर काय आहे मग? ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियामध्ये पहिले ऑल वेदर क्रिकेट स्टेडियम उभारण्यात येणार आहे. त्यानंतर कोपा अमेरिका फुटबॉल, बघा कोपा कप कशाशी संबंधित आहे? फुटबॉल संबंधित आहे. आणि जी कोपा अमेरिका 2024ची जी फुटबॉल स्पर्धा आहे ती कोणत्या देशाने जिंकली आहे? तर ती जिंकलेली आहे अर्जेंटिना या देशाने. त्यानंतर 7 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, महाराष्ट्रातील पहिले यात्रा बस स्थानक कुठे सुरू करण्यात आले? महाराष्ट्रातील पहिले यात्रा बस स्थानक पंढरपूर या शहरात सुरू करण्यात आलेले आहे. त्यानंतर 8 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे मसूद काय रे? मसूद पेजेश पेजेशकियाना. बघा, मसूद पेजेशकियाना कोणत्या देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष आहे? मसूद हे जे आहे कोणत्या देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली यांची? तर ते इराण या देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर 9 नंबरचा प्रश्न आहे, काय रे? शांघाय सहकारी संघटनेचा 10वा सदस्य देश म्हणजे SCOचा जो आहे तो 10वा सदस्य देश कोणता ठरलेला आहे? बेलारूस हा 10वा सदस्य देश ठरलेला आहे शांघाय सहयोग संघटनेचा. त्यानंतर पेरिस ऑलिम्पिक उद्घाटन सोहळा कोणत्या नदी किनारी पार पडला? बघा, पॅरिस ऑलिम्पिकचा जो उद्घाटन सोहळा आहे तो कोणत्या नदी किनारी पार पडलेला आहे? तर सर्वांना माहीत असायला पाहिजे, पॅरिस हे जे शहर आहे हे कोणत्या नदीच्या काठी आहे रे? तर हे आहे सीन या नदीच्या काठी. कोणत्या नदीच्या काठी? सीन नदीच्या काठी. तर मग हा सोहळा कोणत्या नदीच्या काठी पार पडलेला आहे? उद्घाटन सोहळा सीन नदीच्या काठी पार पडलेला आहे. त्यानंतर भारतीय फुटबॉल संघाचे नवीन प्रशिक्षक कोण आहेत? तर ह्या ठिकाणी बरोबर उत्तर होईल पर्याय क्रमांक जे आहे आपलं 11 नंबरचं जो प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 16 डी नंबरचं. बघा, मानोला मार्केज हे भारतीय फुटबॉल संघाचे नवीन प्रशिक्षक आहे. कोण रे? मानोला मार्केज. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12 आहे, निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आहे? तर निर्मला सीतारामन यांनी सलग 7व्यांदा अर्थसंकल्प सादर केलेला आहे भारताचा. त्यानंतर महिला आशियाई क्रिकेट विश्वचषक 2024 कोणत्या देशाने जिंकलेली आहे? तर महिला आशियाई क्रिकेट विश्वचषक जी स्पर्धा आहे ती जिंकलेली आहे पर्याय क्रमांक बी नंबरचं बरोबर उत्तर म्हणजे श्रीलंका या देशाने जिंकलेली आहे. त्यानंतर राष्ट्रीय महिला क्रिकेट विश्वचषक रिकाम जागा या देशात आयोजित करण्यात श्रीलंका या देशाने जिंकलेली आहे आणि त्याचं जे आयोजन आहे ते कोणत्या देशात करण्यात आलेलं होतं रे? तर श्रीलंका या देशात त्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक या ठिकाणी 14 नंबरचा झाला, 15 नंबरचा आहे, राष्ट्रीय जनहित पक्षाची स्थापना कोणी केलेली आहे? IMP प्रश्न आहे, राष्ट्रीय जनहित पक्षाची स्थापना केलेली आहे संजय पांडे यांनी. कोणी रे? संजय पांडे यांनी स्थापना केली. त्यानंतर सध्या भारतात एकूण किती जागतिक वारसा स्थळे आहेत? तर सध्या प्रेझेंट टाईम भारतात किती रे? 43 जागतिक वारसा स्थळे आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे 17 नंबरचा, सुधा मूर्ती यांना कितवा लोकमान्य टिळक पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर सुधा मूर्ती यांना जो आहे तो 42 नंबरचा लोकमान्य टिळक पुरस्कार जाहीर झालेला आहे सुधा मूर्ती यांना. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक आहे 18 नंबरचा, ऑलिम्पिक ऑर्डर ऑफ, बघा ऑलिम्पिकमधला जो ऑर्डर पुरस्कार आहे हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर अभिनव बिंद्रा हे जे आहे शूटिंगचे खेळाडू यांना ऑलिम्पिकचा ऑर्डर पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे 19 नंबरचा, 26 जुलै 2024 रोजी कितवा कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आलेला आहे? 26 जुलैला कोणता दिवस आहे? कारगिल दिवस. तर कितवा? 25वा कारगिल दिवस साजरा करण्यात आलेला आहे 26 जुलै 2024 रोजी 25वा.
त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक तुमच्यासमोर 20 नंबरचा आहे, हेनली पासपोर्ट इंडेक्स. बघा, हेनली पासपोर्ट निर्देशांकात भारताचा जो क्रमांक आहे, म्हणजे भारत कितव्या स्थानी आहे हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये, तर भारताचा क्रमांक आहे 80व्या स्थानी. भारत 80व्या स्थानी आहे हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये. त्यानंतर स्वतःचेच OTT platform, OTT स्वतःचाच OTT platform सुरू करणारे दुसरे राज्य कोणते? तर बघा, पहिलं राज्य जे आहे ते महाराष्ट्र आहे, स्वतःचा OTT platform सुरू करणारं. आणि दुसरं राज्य कोणतं आहे रे? दुसरं राज्य आहे मेघालय. पर्याय क्रमांक ए नंबरचं बरोबर आहे. त्यानंतर 27 जुलै 2024 रोजी CRP म्हणजे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्सने कितवा वर्धापन दिवस साजरा केला आहे? तर त्यांनी साजरा केलेला आहे 86 वर्धापन दिवस. तर CRPFची जी स्थापना आहे ती कोणत्या कायद्याने होते रे? 1939च्या कायद्याअंतर्गत. त्यानंतर ज्येष्ठ साहित्यिक फादर फ्रान्सिस दब्रितो. बघा रे, ज्येष्ठ साहित्यिक फादर फ्रान्सिस दिब्रितो यांचे निधन कधी झालेले आहे? तर यांचे निधन झालेले आहे 25 जुलै 2024 रोजी. त्यानंतर 66वी ऑलिम्पियाड गणित स्पर्धा कोणत्या देशात पार पडली? 66वी जी ऑलिम्पियाड गणित स्पर्धा आहे ती पार पडलेली आहे इंग्लंड या देशात. कोणत्या रे? इंग्लंड या देशात पार पडलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे 25 नंबरचा, कॅमलिन कंपनीचे संस्थापक सुभाष दांडेकर यांचे निधन झालेले आहे. तर ते कधी निधन झालेलं आहे? तर ते 15 जुलै 2024 रोजी निधन झाले. एवढं लक्षात ठेवा फक्त, कॅमलिन कंपनीचे संस्थापक कोण होते? सुभाष दांडेकर. त्यानंतर चामरी अटापटू ही महिला क्रिकेट कोणत्या देशाशी संबंधित आहे? महिला क्रिकेटर. बघा, चामरी अटापटू ही जी क्रिकेट प्लेअर आहे ही कोणत्या देशाची आहे? तर चामरी अटापटू ही जी महिला क्रिकेटर आहे ही आहे श्रीलंका या देशाची. कोणत्या देशाची? चामरी अटापटू श्रीलंका देशाची क्रिकेटर आहे. त्यानंतर नरेंद्र मोदींना कोणत्या देशाने Order of Saint Andrew the Apostle या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलेले आहे? बघा, नरेंद्र मोदीला कोणत्या देशाचा हा पुरस्कार भेटलेला आहे? तर नरेंद्र मोदी यांना भेटलेला आहे रशियाचा पुरस्कार. रशियाचा सर्वोच्च जो पुरस्कार आहे कोणता आहे रे? Order of Saint Andrew the Apostle हा रशियाचा सर्वोच्च पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे 28 नंबरचा, 2024चा उत्कृष्ट कृषी राज्य सरकारचा जो पुरस्कार आहे तो कोणत्या राज्याला भेटलेला आहे? 2024चा जो सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार आहे तर तो मिळालेला आहे महाराष्ट्र या राज्याला. IMP करा प्रश्न, दाट विचारण्याची शक्यता परीक्षेमध्ये. कृषी राज्य पुरस्कार 2024चा सर्वोत्कृष्ट महाराष्ट्र राज्याला मिळालेला आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की नॉमडिक एलिफंट हा युद्ध सराव. बघा, नॉमडिक एलिफंट हा युद्ध सराव कोणत्या दोन देशाच्या दरम्यान झालेला आहे? तर बघा, भारत व्हर्सेस मंगोलिया या दोन देशामध्ये नॉमडिक एलिफंट हा युद्ध सराव झालेला आहे. मंगोलिया प्लस भारत म्हणजे मंगोलिया व्हर्सेस भारत इंडिया या दोन देशामध्ये कोणता रे नॉमडिक हा युद्ध सराव झालेला आहे. त्यानंतर 30 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री कोण आहेत? तर बघा, आता सध्या निवडणूक झालेली आहे, तर चेंज झालेली आहे, तर हा प्रश्न सध्या तुम्ही स्किप करायला. तर कमेंट बॉक्समध्ये सांगा प्रेझेंट टाईम महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री कोण आहे? तर त्यावेळेसचे होते सुधीर मुनगंटीवार, आता कोण आहे सध्या?
मांसबंदी करण्यात आलेले पालिताना हे शहर कोणत्या राज्यात आहे? बघा, एक शहर आहे पालितान, ज्या ठिकाणी मांस मच्छी खाण्यास म्हणजे नॉनव्हेज खाण्यास बंदी घालण्यात आलेले पालितान शहर. तर हे शहर कोणत्या राज्यात आहे? तर हे शहर आहे गुजरात या राज्यात. गुजरात राज्यातील जे पालिताना शहर आहे त्या शहरात काय रे मांस खाण्यास बंदी केलेली आहे. पालिताना या शहरात गुजरात राज्यात आहे. त्यानंतर ऑलिम्पिक 2024 मध्ये जी स्पर्धा होती ती कोणत्या शहरात झालेली होती? तर ऑलिम्पिक 2024ची जी स्पर्धा आहे ती कोणत्या रे पॅरिस या ठिकाणी झालेली होती. नंतर भारताचे पॅरिस म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? IMP प्रश्न आहे, याला तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करू शकता. तर भारताचे पॅरिस कोणते रे? तर जयपूर हे भारताचेच पॅरिस आहे. जयपूर कॉलेज कशाची राजधानी आहे? तर राजस्थानची राजधानी आहे जयपूर. त्यानंतर पॅरिसमधील ग्रॅव्हियन म्युझियम कोणत्या अभिनेत्याच्या सन्मानार्थ सोन्याचे नाणे प्रदर्शित करण्यात आलेले आहे? तर पॅरिसमधील ग्रेव्हियन म्युझियम हे जे आहे तर इंडियामधला अभिनेता आहे शाहरुख खान, याच्या अभिनेत्याच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी एक सोन्याचं नाणं त्या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आलेलं आहे. कोणाच्या रे? शाहरुख खानच्या स्मरणार्थ. पॅरिसमधील कोणत्या म्युझियममध्ये? ग्रेव्हियन म्युझियम, लक्षात ठेवा. ग्रेव्हियन म्युझियम विचारू शकते कोणत्या ठिकाणी? तर पॅरिसमध्ये आहे. पॅरिस कोणत्या नदीच्या काठी आहे? तर पॅरिस सीन नदीच्या काठी. या अगोदरच्या प्रश्नामध्येच तुम्हाला मी याचं डिटेल्स दिलेली आहे. त्यानंतर देशातील पहिले हायड्रोजन जहाज कोणत्या मार्गावर धावणार आहे? तर बघा, देशातील पहिले हायड्रोजन जहाज आहे ते काशी ते प्रयागराज या मार्गावर धावणार आहे, काशी टू प्रयागराज. त्यानंतर इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा, लक्षात ठेवा. हायड्रोजन रहित जहाज आहे हो, तर तो काशी ते प्रयागराज या मार्गावर धावणार आहे. सध्या चर्चेत असलेले वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा रे, हे वाढवण जिल्हा, हे जे वाढवण बंदर आहे हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पालघर जिल्ह्यात आहे. IMP प्रश्न आहे, येणाऱ्या पोलीस भरतीला हा प्रश्न 100% विचारला जाणार आहे. वाढवण बंदर मग कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघर या जिल्ह्यात आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, या ठिकाणी देशातील पहिली CNG bike कोणत्या कंपनीने विकसित केलेली आहे? तर देशातील पहिली CNG bike जी आहे ती कोणत्या कंपनीने? बजाज फायनान्सने विकसित केली, बजाज या कंपनीने विकसित केलेली आहे. देशातील पहिली CNG bike कोणत्या कंपनीने? बजाजने विकसित केलेली आहे. महाराष्ट्र सध्याचे राज्यपाल कोण आहे? तर महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहे CP Radhakrishnan. कोण रे? पर्याय क्रमांक जे आहे डी नंबरचं बरोबर उत्तर आहे, CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहे. भारतीय क्रिकेट संघाचे नवीन प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारतीय क्रिकेट संघाचे नवीन प्रशिक्षक कोण बनलेले आहे? तर ते बनलेले आहे गौतम गंभीर हे भारतीय क्रिकेट संघाचे नवीन प्रशिक्षक आहे. त्यानंतर 40 नंबरचा प्रश्न आहे, अजिंक्य नाईक हे कशाचे अध्यक्ष आहे रे? अजिंक्य नाईक हे आहे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष. कशाचे? मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहे? अजिंक्य नाईक हे आहे.
त्यानंतर विजय भटकर यांना कोणता पुरस्कार देण्यात आलेला आहे? पुण्यभूषण पुरस्कार 2024चा विजय भटकर यांना प्राप्त आहे. विजय भटकरला कोणता पुरस्कार आहे? पुण्यभूषण पुरस्कार प्राप्त आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे विम्बल्डन ओपन 2024. बघा विम्बल्डन ओपन 2024 पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? याला मार्क करा. जे काही तुमची येणारी एक्झाम आहे 2025मध्ये, जी पण एक्झाम होणार आहे तुमची आता 2025च्या जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल म्हणजे ह्या 6 महिन्यात जी पण एक्झाम होणार आहे त्या पेपरला हा प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार. जरी तुम्हाला 2024चा वाटत असला तर बघा विम्बल्डन लगे म्हणजे वर्षाच्या शेवटी शेवटी होतात, त्यामुळं हा प्रश्न 2025च्या नोव्हेंबर महिन्यापर्यंत तरी हा चालणार आहे प्रश्न. त्यामुळे तुमची नोव्हेंबरपर्यंत जी पण तुम्ही एक्झामला बसणार आहे त्यासाठी तुमच्यासाठी हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट राहणार आहे. बघा त्यानंतर विम्बल्डन ओपन 2024 महिला एकेरीचा ह्या ठिकाणी पुरुष एकेरीचं विचारलेलं आहे, या ठिकाणी तुम्हाला महिला एकेरी सांगायचं आहे. तर याचं बरोबर उत्तर आहे बघा कार्लोस अल्कराज आणि याचं आहे बार्बोस क्रेझिकोव्हा. बघा विम्बल्डन ओपन पुरुष एकेरीचं विचारलं, पुरुष विचारलं तर कार्लोस अल्कराज आणि महिलाचं विचारलं तर बार्बोस क्रेझिकोव्हा. नंतर पॅरिस ऑलिम्पिक 2024चा शुभारंभ कधी झालेला आहे? IMP प्रश्न आहे. जे पॅरिस ऑलिम्पिकचा जो शुभारंभ आहे तो उद्घाटन आहे जे सीन नदीच्या काठी झालं होतं, पॅरिसमधील सीन नदीच्या काठी. आणि याची जी सुरुवात आहे तर ती सुरुवात झालेली होती 26 जुलै 2024 रोजी. तर मला सांगा रे 25 जुलैला काय दिवस राहतो? 25 जुलैला राहतो कारगिल दिवस, सॉरी 26 जुलैला कारगिल दिवस राहतो, लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट आहे, कन्फ्युजन आहे थोडं, 25 जुलैला कारगिल आहे का 26 जुलैला कारगिल दिवस, लक्षात ठेवा 26 जुलै. त्यानंतर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचे ध्वजवाहक कोण आहे? तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचे ध्वजवाहक कोण होते रे? तर ते होते डी नंबरचं उत्तर बरोबर आहे PV Sindhu आणि अचंता शरद कमल. बघा या ठिकाणी भारताचे ध्वजवाहक होते आपले पॅरिस ऑलिम्पिकमध्ये PV Sindhu आणि अचंता शरद कमल. शरद कमल आणि PV Sindhu हे दोघं जण भारताचे ध्वजवाहक होते पॅरिस ऑलिम्पिकमध्ये. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये भारताचा पथक प्रमुख कोण आहे? पथक प्रमुख भारताच्या या ठिकाणी पथक प्रमुख विचारलेला आहे. तर गगन नारंग हा पथक प्रमुख आहे भारताचा. 2024मध्ये जी ऑलिम्पिक स्पर्धा झालेली होती तर त्यामध्ये पथक प्रमुख होता भारताचा गगन नारंग. त्यानंतर 2032मध्ये कोणत्या शहरात पॅरिस ऑलिम्पिक होणार आहे? 3 स्टार करायला हे प्रश्न इम्पॉर्टंट आहे, नोट डाऊन करून घ्या. तर 2026ची 24ची कुठं झालेली आहे? पॅरिसमध्ये झाली. 2028ची कुठं होणार आहे? Los Angeles, America. आणि 2032ची जी ऑलिम्पिक स्पर्धा आहे ती कोणत्या शहरात होणार आहे? तर ती होणार आहे ऑस्ट्रेलियामध्ये. बघा ह्या ठिकाणी 2024ची सांगितली मी तुम्हाला, पॅरिसमध्ये झाली. 2028ची लॉस एंजल्स अमेरिकामध्ये होणार आहे आणि 2032ची जी होणार आहे ती ऑस्ट्रेलिया या शहरात होणार आहे, सिडनी या ठिकाणी. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे 48 नंबरचा, ऑलिम्पिक 2024 संबंधित अयोग्य विधान ओळखायचं आहे, म्हणजे या ठिकाणी चुकीचे विधान ओळखायचं आहे तुम्हाला. तर ह्या ठिकाणी चुकीचं विधान कोणतं आहे रे? हे विधान चुकीचं आहे.
हे लक्षात ठेवायचं आहे. आयोजन पॅरिस फ्रान्समध्ये झालं होतं, बरोबर आहे. सीन नदीच्या काठी. शुभंकर Phrygian cap, IMP important आहे, फ्रिगियन कॅप शुभंकर होता. त्यानंतर ब्रीदवाक्य काय होतं रे? गेम्स वाईड ओपन. काय रे? गेम्स वाईड ओपन हे याचं ब्रीदवाक्य होतं. त्यानंतर 49 नंबरचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय संघात एकूण किती खेळाडू आहेत? बघा, पॅरिस ऑलिम्पिक जी स्पर्धा होती त्यात भारताने किती खेळाडू पाठवले होते? तर भारताने टोटल 117 म्हणजे 117 खेळाडू ह्या ठिकाणी भारताने पॅरिस ऑलिम्पिकसाठी पाठवलेले होते. पॅरिस ऑलिम्पिक भारताला पहिले पदक कोणी मिळवून दिले? तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला पहिले पदक कोणी मिळवून दिलेलं होतं रे? मनु भाकर. मनु भाकर ही खेळाडूने भारताला पहिलं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवून दिलं होतं. आणि मनु भाकर ही जी खेळाडी आहे, तर ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? शूटिंग, नेमबाजी या स्पर्धेशी संबंधित आहे मनु भाकर. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण टॉप जुलैचे 50 प्रश्न ह्या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर ही जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी तुम्हाला PDF प्राप्त होईल. आणि परत एकदा रिवाईज करा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये एकदम परफेक्ट बसेल. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.